नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच संक्रांतीचा सण जवळ येतोय आणि संक्रांतीचा सण जसजसं जवळ येतो तसतसे सर्व बायकांना वेध लागतात त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे. म्हणजे यावर्षी वाण काय द्यायचं, कोणती साडी नेसायची, म्हणजे तयारी कशी करायची, या सर्वच प्रश्न आपल्या मनात चालू असतात. आणि आपण तयारीला जरी आधीपासून लागलो तरी वेळेवर कुठे ना कुठे काहीतरी गडबड होते किंवा धावपळ होते. तर त्यासाठी अशी धावपळ वेळेवर होऊ नये किंवा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडावा यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडेल आणि धावपळसुद्धा होणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर तयारीला पहिली सुरुवात आपण आपल्या साडीच्या चॉईसपासून करूया. तर सर्वात आधी आपण यावर्षी कोणती साडी नेसायची आहे तर ती चॉईस आपल्याला करायची आहे. जर आपल्याकडे आधीच ती साडी असेल तर तुम्ही कपाटातून ती काढा. नंतर त्यावरचं मॅचिंग ब्लाऊज आपण ते ट्राय करून बघू शकतो. म्हणजे जसं फिट असेल, सैल असेल तर त्यानुसार तुम्ही अल्टरला वगैरे देऊ शकतात. तर असा एक तुम्ही साडीची आधी पूर्वतयारी करू शकतात. म्हणजे साडी, ब्लाऊज, परकर असा एक सेट असेल तर नंतर टेन्शन राहत नाही. किंवा जर तुम्हाला नवीन साडी घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही नवीन साडीची शॉपिंग म्हणजे 8-10 दिवसा अगोदरच करू शकता, जेणेकरून त्याच्यावरचं जे ब्लाऊज आपल्याला लवकर शिवून मिळेल. कारण सणवार असले तर लवकर ब्लाऊज शिवून मिळत नाही. तर त्यामुळे ही पूर्वतयारी आपण कपड्यांच्या बाबतीत करून ठेवायची. आणि तसंच लहान मुलांचं जर बोरन्हाण असेल तर तुम्ही लहान मुलांचे सुद्धा छान असं धोती ड्रेस किंवा कृष्णाचा ड्रेस ऑनलाईन खूप छान मिळतात किंवा मार्केटमधून सुद्धा तुम्ही नवीन जर तुम्हाला घ्यायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही आधीच घेऊन ठेवू शकतात. तर ही पूर्वतयारी आपण 8-10 दिवसा अगोदरच करू शकतो. त्यानंतर आपलं फक्त एवढं कपड्यांवरच होत नाही तर त्यावरची मॅचिंग ज्वेलरीसुद्धा आपल्याला घ्यायची असते. तर मॅचिंग ज्वेलरी म्हणजे आता शक्यतो संक्रांतीचा सण म्हटला की काळ्या रंगाच्या साडीची चॉईस जास्त असते. तर त्यामुळे काळ्या रंगाची साडी जर असेल तर त्यावर छान तुम्ही अशी ऑक्साईड ज्वेलरी घालू शकतात. मग बांगड्या असतील किंवा इयरिंग्स किंवा असं मोठं ऑक्साईडचं आता मंगळसूत्रसुद्धा मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही घालू शकतात. खूप छान वाटतं काळ्या साडीवर. आणि तसंच काळ्या साडीवर तुम्ही मोत्याचे दागिने किंवा पहिली संक्रांत ज्यांची असते तर हलव्याचे दागिनेसुद्धा तुम्ही घालू शकतात. तर हलव्याचे दागिने खूप छान छान प्रकारे म्हणजे मार्केटमध्ये मिळतात. तर लहान मुलांसाठी असेल किंवा तुमच्या स्वतःसाठी असेल तर ते तुम्ही नवीन आधीच घेऊन ठेवू शकतात किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात. तर घरी बनवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आधीच बनवून ठेवू शकतात. तर लहान मुलांसाठी हलव्याचे दागिने कसे बनवायचे याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर आहे, तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हलव्याचे दागिने बनवू शकतात. तर ही झाली कपड्यांच्या बाबतीत आणि ज्वेलरीच्या बाबतीत आपली पूर्वतयारी आपण आधी अशी करून ठेवू शकतो. त्यानंतरचा आपला दुसरा पॉईंट आहे तर तो म्हणजे आपल्या घराच्या साफसफाईबद्दल. रोज तर आपण आपली घराची साफसफाई करत असतो, पण आपल्या घरी पाहुणे येणार असतील किंवा कार्यक्रम असेल तर अगदी आपलं घर नीटनेटकं स्वच्छ असं छान दिसलं पाहिजे असं आपण प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे जर तुम्हाला अगदी डीप क्लिनिंग करायची असेल तर तुम्ही आधीच अगदी टप्प्याटप्प्यानुसार म्हणजे जास्त थकवा येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही 3-4 दिवसाचं नियोजन करून साफसफाई करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साफसफाई करताना आपला हॉल जो असतो तर तो अगदी तुम्ही सुटसुटीत करून ठेवू शकतात. म्हणजे आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी किंवा लहान मुलांचं बोरन्हाण असेल तर भरपूर अशी लहान मुलांची गर्दीसुद्धा असते. तसेच बायकांना बसण्यासाठी व्यवस्थित म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर बैठक व्यवस्था तुम्ही अगदी व्यवस्थित करून ठेवू शकतात. अगदी तुम्ही त्या दिवसासाठी किंवा थोड्या दिवसांसाठी आपल्या घरातील काही जे म्हणजे हॉलमधलं काही एक्स्ट्राचं सामान असेल तर ते तुम्ही दुसऱ्या रूममध्ये किंवा स्टोर रूममध्ये ठेवून आपला हॉल मोकळा करून ठेवू शकतात. म्हणजे बैठक व्यवस्था अगदी व्यवस्थित तुम्ही करू शकतात. त्यानंतरचा तिसरा पॉईंट म्हणजे यावर्षी आपल्याला म्हणजे कार्यक्रम कसा करायचा आहे किंवा किती बायकांना बोलवायचं आहे, आपल्या कोणत्या ताई मैत्रिणींना बोलवायचं आहे, तर त्यांच्या सर्व नावांची यादी करून ठेवा, लिस्ट करून ठेवा. म्हणजे त्यानुसार आपल्याला म्हणजे वेळेवर त्यांना फोनसुद्धा करता येतो आणि कोणाला आपण बोलवायचं जरी असलं तरी विसरू शकत नाही वेळेवर, आणि त्यानुसार आपण व्यवस्थित आपल्या कार्यक्रमाचं नियोजन किंवा बजेटसुद्धा करू शकतो. चौथा पॉईंट म्हणजे सर्वांना अगदी पडणारा प्रश्न म्हणजे यावर्षी वाण काय द्यायचं. तर आपल्याला वाण काय द्यायचं तर ते आपण आधी ठरवून घ्यायचं आहे. म्हणजे वाण अगदी दुसऱ्यांना उपयोगी पडेल असं आपण देऊ शकतो. मग किचनमधल्या वस्तू भरपूर साऱ्या वस्तू असतात तर त्यापैकी तुम्ही देऊ शकतात किंवा देवपूजेच्या वस्तू असतात तर त्या तुम्ही देऊ शकतात. तर असं अगदी योग्य किंवा दुसऱ्यांना उपयोगी पडेल असं आपण वाण ठरवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा म्हणजे शॉपिंग लिस्ट करायची आहे. तर शॉपिंग लिस्टमध्ये वाणाचं साहित्य येईल. त्यानंतर तुम्हाला या डेकोरेशन कसं करायचं आहे तर त्यानुसार काही डेकोरेशनच्या वस्तू लागत असतील तर त्या तुम्ही लिस्टमध्ये लिहू शकतात. तसंच जर तुमचं आधी मी तुम्हाला सांगितलं पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या पॉईंटमध्ये काही आपल्या स्वतःच्या तयारीसाठी काही ज्वेलरी किंवा काय असेल तर ते जर काही राहिलं असेल आधीच्या वस्तू तर त्यासुद्धा तुम्ही शॉपिंग लिस्टमध्ये लिहू शकतात.
नंतर रांगोळी वगैरे जर तुमच्याकडे नसेल किंवा मेकअपचं वगैरे काही साहित्य असेल तर ते सुद्धा, म्हणजे ज्या ज्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या सर्व व्यवस्थित आठवून एकदा शॉपिंग लिस्टमध्ये तुम्ही म्हणजे लिहून घ्या, जेणेकरून एकदा मार्केटमध्ये गेल्यानंतर त्या सर्व वस्तू आपल्याला खरेदी करता येतील आणि पुन्हा पुन्हा आपल्याला मार्केटमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तर ही सर्व तयारी जी आहे तर ती आपण अगदी 8-10 दिवस अगोदर करू शकतो, अशी पूर्वतयारी मी तुम्हाला आधी सांगितलेली आहे. आता शेवटचा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे त्या दिवसाची तयारी. आपल्याला ज्या दिवशी संक्रांत म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे तर त्या दिवसाची तयारी जी असणार आहे तर ती म्हणजे सर्वात आधी तर आपण आपल्या बाळाचे कपडे किंवा म्हणजे बाळाचं जर बोरन्हाण करायचं असेल तर त्याचे कपडे, त्याची ज्वेलरी, तर या सर्व वस्तू तुम्ही काढून घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे आपली साडी, त्यावरची मॅचिंग ज्वेलरी सर्व आधी काढून ठेवायचं आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, आपल्या सर्व वस्तू म्हणजे शॉपिंग वगैरे सर्व काही होऊन जातं, पण त्या वस्तू नक्की कुठे ठेवल्या आहेत किंवा वेळेवर मग बांगड्याच राहून गेल्या किंवा नथच राहून गेली असं सुद्धा होतं. तर त्यामुळे आधी सर्व हे सेट किंवा मॅचिंग ज्वेलरी वगैरे सर्व काही काढून ठेवायचं आहे. त्यानंतर लहान मुलांचं जर बोरन्हाण असेल तर त्यांच्यासाठी आपण आधी म्हणजे गाजर, ऊस, बोरं हे सर्व फळं भाज्या काय असतात तर त्या आपल्याला त्याची तयारी करून ठेवू शकतो. तर ते सर्व कापून वगैरे व्यवस्थित एका प्लेटमध्ये तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर दारासमोर तुम्हाला जर रांगोळी काढायची असेल छोटी मोठी, तसं तुम्ही आधीच यूट्यूबवर वगैरे तुम्ही डिझाईन डिसाईड करून तसं तुम्ही रांगोळी म्हणजे काढू शकतात किंवा अगदी छान छान आता आपल्याला साचेसुद्धा मिळतात, तर ते साचेसुद्धा ठेवून तुम्ही रांगोळी किंवा डेकोरेशन वगैरे करू शकतात. तर अशा प्रकारे त्या दिवसाची तयारी आहे. आणि
तर अशी सर्व तयारी आणि अशा प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडेल आणि कुठलीही धावपळसुद्धा होणार नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.